मी थोडस एक वाक्य बोलतो, पण मला पटणार नाही आता. ऐका, आमच्या मराठा बांधवांनी आंदोलन केलं. ऐका ऐका शांततेने, आता पटणार नाही, मी सत्य बोलणारा माणूस आहे. चार चार आयोगानं नाकारलं, हायकोर्टानं नाकारलं, सुप्रीम कोर्टानं नाकारलं, महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीनं विरोध केला, तरी बी GR निघले दोन दोन. कशामुळं? अरे एक मनोज जरांगे पाटील बसला आणि करोडो लोकांनी त्याचं ऐकलं. अरे मग तुमचं संविधानात आहे, बाबासाहेबांना दिलं आणि 75 वर्षात मिळत नाही. त्याचं कारण एकच, धनगरी जत्रा आणि कारभारी सतरा. अरे शिका ना, आमच्या आजूबाजूला काय चाललं ते पाहून जरा. नुसतं नाव ठेवायचं jarange patil चौथी नापास आहे, अरे पण सगळ्या बाहेर काढला ना. 58 मोर्चे काढले मराठा समाजानं, जगात निघले नाही. हजार तरी आमदार असतील आजी माझी, शेकडो खासदार असतील, 100 मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले असतील मराठा समाजाचे, देता आलं का आरक्षण? पण चौथी नापास वापस दिलं बाबू, चौथी नापास माणसानं दिलं ना आरक्षण. मग आम्ही त्याला नाव ठेवण्या अगोदर आम्ही काही त्याच्याकडून शिकणार आहे की नाही? अरे समाज मुंबईला मी ज्या लोकांना ओळखतो, करोडपती लोक नंतर भाऊ फुटपाथवर झोपले हो, रस्त्यावर हातात घेऊन वडापाव खाल्ला त्या लोकांना, फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरणारे लोक,
सोलापूर रोडनं गाड्या अडवत आहे आपल्या.
नोकरदार असेल, क्लास 1 अधिकारी असेल, शिक्षक, वकील, डॉक्टर, उद्योजक, असे लोक रस्त्यावर बसले ना मातीत चिखलात, तेव्हा आरक्षण भेटलं ना भाऊ. ही भूमिका समजून घ्या. आता तुम्ही म्हणता एका जरांगे पाटलाची तुलना करायला लागले तर नाही बाबा, jarange patil लय मोठे माणसं आहे, मी छोटा माणूस, पण हे तुम्हाला समजलं पाहिजे. कारण तुम्हाला जर आरक्षण मिळवायचं त्याचा फॉर्म्युला मी सांगणार आहे, म्हणून बोलू राहिलो. पटतंय का?